ग्रामस्थांना विनंती आहे, आपण सर्वांनी या ठिकाणी स्थानापन्न होऊन घ्यायचे. उमेदवार माननीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांचा या ठिकाणी बोरे बोरे ग्रामस्थांच्या वतीनं फेटा बांधून सन्मान या ठिकाणी होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजरात दादांचं स्वागत या ठिकाणी करायचं आहे. आपल्या बोरे गावामध्ये दादांचं आगमन झालेलं आहे. हो घातलेल्या लोकसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्तानं आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस, बाळासाहेब ठाकरे शिवसेना, शिंदे साहेब आणि भाजप या तिन्ही पक्षाचे उमेदवार एक आदर्श असं व्यक्तिमत्व की ज्यांनी तीन वेळा लोकसभेचं प्रतिनिधित्व आपल्या खेड, जुना खेड आणि आता शिरूर, नवीन शिरूर तालुका शिरूर या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व दादांनी केलं. दादा, आपल्याला सांगू इच्छितो की आतापर्यंत आपण जो आपला पंधरा वर्षाचा काळ राहिला त्यामागे झालेली कामं आणि आत्ताच्या पाच वर्षामध्ये झालेली कामाचा तफावत आपल्या सर्वांना माहिती आहे. या ठिकाणी पाटील मागच्या पंचवार्षिकमध्ये थोडा बदल होऊन या ठिकाणी दादांना हार पत्करावी लागली. एक वातावरण या ठिकाणी निर्मित निर्मिती झाली. दादा दादा शिवाजी दादा, आम्ही मी आतापर्यंत तुम्हाला सांगतो की आतापर्यंत मी एकही वेळेला तुम्हाला मतदान केलं नाही, परंतु मागील वर्षी मागील पंचवार्षिकला जो लोकांमध्ये सूर जो होता की आपल्या पुण्याला जाण्यासाठी जो चाकींचा ट्रॅफिकचा प्रश्न मोठा आहे. खऱ्या अर्थानं लोकांना जो त्रास होतो, आम्ही महिन्यातून पंधरा दिवसातून पुण्याला आमचं जाणं होतं आणि तो त्रास काय असतो अक्षरशः त्या ठिकाणी ज्या वेळेला गाडी ट्रॅफिकमध्ये अडकते, सहा सहा सात सात वेळा सिग्नल पडतो, त्यानंतर गाडी निघते. म्हणजे ह्या कारणास्तव आपला पराभव झाला. मुख्य कारण विमानतळाचं असेल किंवा बारीक सारीक गोष्टी असतील आणि एक नवीन चेहरा त्या ठिकाणी दिला. मी आम्हाला तुम्हाला आम्हाला खोटं बोलून काही राजकारणात तुमच्याकडून काही मिळवायचं नाही, पण आतापर्यंत आम्ही एकदाही तुम्हाला मतदान केलं नाही. आता या वेळेला जो बदल व्हायचा आहे, जे आम्ही पाच वर्षासाठी जो बदल केला होता त्याच्याकडून जी अपेक्षा आमची होती शिरूर लोकसभा मतदारसंघाची ती फोल ठरलेली आहे. त्याच्यात ते काय या ठिकाणी यशस्वी झाले नाही आणि म्हणून आम्ही हा बदल आम्हाला आदरणीय वल्लभ शेठ बेनके यांचा ज्यावेळेला पराभव झाला त्यानंतर ते पुन्हा एकदा उभे राहिले. त्यावेळेला या बोरी गावातलं भाषण मला आठवतं, वल्लभ शेठ म्हणायचे झाड झाड डाळलं म्हणजे चांगलं टवटवीत फुटतं. दादा आपलं पाच वर्ष हा वल्लभ शेठचा शब्द आमच्या कायम ध्यानात राहिलेला आहे. आणि त्यानंतर आमच्या बोरी गावात वल्लभ शेठला अठ्ठावीसशे मतामध्ये साडे बावीसशे मतदान वल्लभ शेठला बोरी गावामध्ये झालं होतं. असा विक्रम आपण त्या ठिकाणी केला होता. बोरी गावात जे पाच सहा गाव मोठे आहेत त्यामध्ये बोरीगाव हे सहा हजार लोकसंख्येचं मोठं गाव आहे आणि राष्ट्रवादी पक्षाला मानणारे जास्त मंदिर आहेत. काही वेळेला शंभर ते दीडशे मताच्या पुढे शिवसेनेला या ठिकाणी मतदान झालेलं आहे, असा आमचा अनुभव आहे. आता माझं पंचावन्न वय आहे, छप्पन वय आहे. या अनुभव सांगतो की राष्ट्रवादी मानणारा, राष्ट्रवादी पक्षाला मानणारा आमचा बरोबर आहे सर, असा हा आमचा मतदारसंघ म्हणजे गाव आहे. आणि आपण दादा या ठिकाणी ज्या दत्त मंदिरामध्ये आला दोन हजार दहा साली आम्ही आपल्याकडे आलो होतो, त्यावेळेला माऊली खंडागळे आपल्याकडे आपले या तालुक्याचे प्रचार प्रमुख होते. दादा आम्ही तुमच्याकडे आलो होतो की आम्ही या दत्त मंदिराचा दत्त जयंती सोहळ्याचा कार्यक्रम प्रतिवर्षी भव्य दिव्य स्वरूपात साजरा करतो आणि त्यावेळेला आम्हाला एक आदर्श शिक्षक पुरस्कार संभाजी विद्यालयाच्या शिक्षकाला द्यायचा होता आणि त्या त्या कामासाठी तो आम्ही तुमच्याकडे आलो होतो. आणि आम्हाला असं कळालं की तुम्हाला बाहेर कुठेतरी काम होतं, परंतु आमच्या माहितीची माणसं सुद्धा त्या ठिकाणी आहेत. विलासराव गांजाळे हे आमचे मेहुणे आहेत. सातत्याने ते आम्हाला प्रत्येक कायम आम्हाला म्हणायचे की दादांचं काम करा, पण आम्ही शरद पवारांना मानणारे आतापर्यंतची माणसं आहोत आणि त्यामुळे आम्ही कधी आम्ही डगमगलो नाही, कारण आम्ही एकनिष्ठ पक्षाशी राहिलो.
पवार साहेब म्हणजे पवार साहेब, आम्ही कधी कोणची अपेक्षा केली नाही आणि सातत्यपूर्ण राष्ट्रवादीचं काम करत आलो. परंतु दादा आता तुम्हाला सांगू इच्छितो की आपला शंभर टक्के विजय हा होणार आहे. बोरीगावात चांगला मताधिक्याने आपला विजय होणार आहे. लोकप्रतिनिधीचं काम असतं. आतापर्यंत संसदमध्ये संसद रत्न मिळाले, त्याचा बाकी मतदारांना त्याचा काही फायदा नाही. हे संसद रत्न कशातून आणि कोणत्या संस्थेमार्फत मिळतात हे आम्हाला माहिती आहे, त्याचा अजिबात फायदा नाही. तिथं तुमच्या कविता ऐकायला कोणी मोकळे नाही. अयोध्येचा राम मंदिराचा कार्यक्रम झाला दादा, संपूर्ण देशभरात अतिशय उत्साहात कार्यक्रम झाला आणि आपण त्या ठिकाणी कविता सुरुवात केली, पहिले सीडी पर मैंने ये देखा दादा, आणि एवढा भव्य दिव्य कार्यक्रम संपूर्ण हिंदुस्थानमध्ये झाला, जे कितीतरी वर्षाचा प्रलंबित प्रश्न होता आणि तो मोदी साहेबा केवळ मोदी मोदी साहेबांमुळे, केवळ बीजेपीमुळे, भाजपमुळे सर्वांच्या सहकार्याने हा कार्यक्रम झाला, नाही तर ही गोष्ट सोपी नव्हती. आणि अशा वेळेला तुम्ही कविता त्या ठिकाणी करता, जे आपल्याला म्हणता आपल्याला वेळ नाही. आपण लोकसभेमध्ये काय आता तुमच्या युट्यूबच्या रोज ऐकतो आम्ही, तुमची पोखरीची पण ऐकली आम्ही, सगळं ऐकतो रोज, कुठं काय चाललंय, धामणीत काय झालं ते सुद्धा ऐकलं आम्ही पूर्ण. समाजाचा एक माणसाने सांगितलं तो बरोबर आहे का नाही? माळी समाजाचा माणसाने त्या ठिकाणी उल्लेख केलेला आहे की दादा तुम्ही धामणीमध्ये कार्यक्रमाला गेले, त्या ठिकाणी त्या माळी समाजाच्या प्रतिनिधीने सांगितलं की वळसे पाटील साहेब सावता महाराजांच्या पाया पडले, आणि दादा तुम्ही सुद्धा पाया पडले आणि हे त्या समाजाच्या असताना सावता महाराजांच्या पाया पडले नाही. त्या माणसाचा आहे युट्यूबला आहे, बरोबर आहे ना साहेब? हे काय आम्ही रोज युट्यूब ऐकतोय, कुठं कुठं काय चाललंय हे पाहतोय. तेव्हा अनेक जण बोलतात दादा लोकप्रतिनिधी हा सर्वांमध्ये समाविष्ट होणारा, सुखदुःखात सहभागी झाला तर गावच्या अडचणी खऱ्या अर्थानं लोकांमध्ये मिळून जो लोकांचा प्रश्न सोडेल तो खरा प्रतिनिधी. आणि दादा आपण निश्चिंत राहा की या वेळेला आपले शरददादा तुमच्या बरोबर आहेत, अतुल शेठ आहेत, पांडुरंग पवार साहेब आहेत, संजय काळे साहेब आहेत. आपला विजय हा निश्चित आहे, यात कुठलीही शंका नाही. आमच्या बोरी ग्रामस्थांच्या वतीने तुम्हाला या ठिकाणी मी ग्वाही देतो की चांगला मताधिक्य ह्या बोरीगावमध्ये आपल्याला मिळेल. शरददादांचं काम या ठिकाणी चांगलं आहे, अतुल शेठचं काम चांगलं आहे, पांडुरंग पवार साहेबांचं काम सुद्धा चांगलं आहे. गेले पाच वर्षामध्ये फक्त सव्वा दोन लाख रुपयाचा निधी आमच्या गावामध्ये लोकप्रतिनिधीतून पडलेला आहे. आपल्या भैरवनाथाच्या मंदिरा शेजारचा एक रोड, अमोल कोल्यान रोड, या व्यतिरिक्त सहा हजार लोकसंख्येचं गाव असताना या ठिकाणी किती निधी पडायला पाहिजे, परंतु आमच्याकडे अतिशय दुर्लक्ष झालं आणि आम्ही सर्व ग्रामस्थ खंबीरपणे आपल्या पाठीशी उभे आहोत. चांगलं मताधिक्य आमच्याकडून आपल्याला केलं जाईल. हाच कार्यक्रम जर सकाळी लवकर जर झाला असता तर आमचे ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित झाले असते. थोडा शेतीचा लाईटचा प्रॉब्लेम असल्यामुळे बरेचसे ग्रामस्थ या ठिकाणी उभे राहिले उभे उपस्थित राहू शकले नाहीत. परंतु दादा आपल्याला या ठिकाणी ग्वाही देतो की ग्रामस्थांच्या वतीनं चांगलं मताधिक्य जवळपास पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के मतदान आपल्याला या ठिकाणी होईल आणि ही खात्री आहे. आम्हाला काय खोटं बोलून काही करायचं नाही, आम्ही काय राजकारणी माणसं नाही. आम्हाला याला अतुल शेठ मी अगोदर एकदा सुद्धा आलो नाही. दोन वर्षापूर्वी एकदा कामासाठी आलो होतो, ते काम तुम्ही दोनच दिवसात दिलं होतं, पण त्याला व्यत्यय आला. आपल्या भाजपाचे तिथलं काम आठ लाख रुपयाचं काम आपण दिलं होतं. ते असो, आम्हाला काही मिळवायचं नाही. हा, तेव्हा आपल्याला या ठिकाणी.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.